नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त सगळ्यांच्याच आवडीची अशी परफेक्ट चिकन दम बिर्याणी कशी बनवायची. एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी बिर्याणी बनवली तरी तुमची बिर्याणी बिलकुल फसणार नाही. त्याचबरोबर आपण ही 1 किलोच्या प्रमाणात बनवत आहोत. सोप्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर बिर्याणी शौकीन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मार्केटमध्ये जी बिर्याणी मिळते त्यापेक्षा 1000 पटीने ही बिर्याणी चविष्ट होते. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी इथं मी 1 किलो चिकन 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून निथळून घेतलंय. सगळ्यात आधी आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर यामध्ये घालते 2 चमचे फ्रेश अशी आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट वापरताना लक्षात ठेवा फ्रेश वापरायची, म्हणजे बिर्याणीला चव छान येते. यानंतर घालते 1 चमचाभर हिरवी चटणी, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि 5-6 पुदिन्याची पानं मिक्सरला वाटून घेतली आहेत. आता यामध्ये सगळे पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. 1 चमचाभर चिकन मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचाभर बिर्याणी मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचाभर धने पावडर आणि 1 चमचाभर जिरे पावडर. आता यामध्ये घालायचं आहे 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर फ्रेश असं दही. मी घरी दही लावलं आहे त्यामुळे ते अगदी छान फ्रेश असं आहे. लक्षात ठेवा, दही वापरताना ते फार आंबट नसावं. 1 किलो चिकनसाठी 250 ग्रॅम फ्रेश दही हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबातल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हे सगळे मसाले आणि दही चिकनच्या पीसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हाताने छान चोळून सगळे मसाले आणि दही चिकनला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सगळे पावडर मसाले, दही, आलं लसूण पेस्ट चिकनला छान अशी लावून झालेली आहे. आता हे झाकण ठेवून असंच आपल्याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी किंवा असंच मुरवत ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण भात शिजवून घेणार आहोत. इथं मी एक मोठ्या पातेल्यामध्ये जरा जास्त पाणी ठेवलं आहे, जेणेकरून आपल्याला 1 किलो भात यामध्ये शिजवायचा आहे आणि तो छान खळखळून उकळला पाहिजे. आता यामध्ये सगळे खडे मसाले घालून घेतेय. 4 हिरवी वेलची, 2-3 तमालपत्र, 5-6 मिरे, 5-6 लवंगा, 2 दालचिनीचे छोटे तुकडे, 2 चक्री फुलं, 2 मसाला वेलची. आता या पाण्यामध्ये आपल्याला घालायचे 2 पळ्या तेल. आता घालूया चवीप्रमाणे मीठ. संपूर्ण भाताला जेवढं मीठ लागेल तेवढं सगळं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता झाकण ठेवून या पाण्याला चांगली कडकडून उकळी येऊ द्यायची आहे.
पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण एका साईडला कांदा फ्राय करण्यासाठी टाकूया. तर इथं मी अर्धा किलो कांदे अशा पद्धतीनं छान बारीक पातळ असे उभे कापून घेतलेले आहेत. आपण 1 किलोच्या प्रमाणात बिर्याणी करत आहोत, त्यामुळे इथं मी 1 किलो कांदा वापरलेला आहे टोटल बिर्याणीसाठी. त्यातला अर्धा कांदा मी अशा पद्धतीनं उभा पातळ कापून तो आपल्याला छान तेलामध्ये कुरकुरीत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, तर इकडे एका साईडला आपला कांदा फ्राय होतोय आणि दुसऱ्या बाजूला बघू शकता इथं पाण्याला चांगली कडकडून उकळी देखील आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आहेत. मी 1 किलो बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि आता पाण्यातनं उपसून काढून हा तांदूळ मी या उकळत्या पाण्यामध्ये घालत आहे. बिर्याणीसाठी तांदूळ वापरताना लक्षात ठेवा, तो जुना वापरायचा, म्हणजे भात चांगला मोकळा सळसळीत होतो. आता तांदूळ पाण्यामध्ये टाकल्यावर याचं टेम्परेचर थोडं कमी होतं आणि अगदी 1-2 मिनिटातच पुन्हा याला उकळी यायला सुरुवात होईल. पुन्हा एखादा मिनिटभरासाठी पातेल्यावर झाकण ठेवूया, म्हणजे काय होईल की याला अगदी पटकन उकळी येईल. तर इथं बघू शकता अगदी एखाद मिनिटभरातच पाण्याला पुन्हा उकळी यायला लागलेली आहे. आता इथून पुढे हा तांदूळ आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे साधारणपणे हा भात आपल्याला 70% इतका शिजला पाहिजे. बिर्याणीचा भात शिजवताना लक्षात ठेवा, तो परफेक्ट शिजणं फार गरजेचं आहे, नाहीतर आपली बिर्याणी इथंच पूर्णपणे फसते. एका बाजूला तांदूळ शिजतोय आणि दुसऱ्या बाजूला इथं कांदाही आता बऱ्यापैकी फ्राय होत आलेला आहे. तर इथं बघू शकता परफेक्ट सोनेरी रंगावर आपला कांदा छान असा कुरकुरीत फ्राय झालाय. काढून घेऊया, याच्यापेक्षा जास्त डार्क करायचा नाही, नाहीतर त्याचा करपट वास येतो. कांदा फ्राय झालाय, काढून घेऊया. साईडला आपला भातही शिजत आलेला आहे. एकाच वेळी जर तुम्हाला कांदा फ्राय करणं आणि भात शिजवणं जमत नसेल तर कांदा तुम्ही सुरुवातीला फ्राय करून थंड करण्यासाठी ठेवला तरीसुद्धा चालेल, जेणेकरून आपला भात परफेक्ट शिजला पाहिजे किंवा तो बिघडवू नये. तर इथं बघू शकता आपला भात छान फुलून आलाय, बरोबर 70 ते 80% व्यवस्थित शिजलेला आहे, बिलकुल कच्चाही नाही आहे आणि ओव्हरकुक देखील झालेला नाही आहे, परफेक्ट शिजलाय. आता या पाण्यामधून आपल्याला हा सगळा भात व्यवस्थित निथळून काढायचा आहे. तर इथं बघू शकता मस्त पांढरा शुभ्र मोकळा सळसळीत असा आपला भात बनवून तयार झालेला आहे, बिलकुल याचा तुकडा पडलेला नाहीये. भात बनवून तयार आहे. चिकनही चांगला अर्धा तास मॅरिनेट झालाय. आता आपण लगेचच चिकन शिजायला टाकणार आहोत. तर इथं गॅसवर कुकर ठेवलाय. कुकरमध्ये कांदा तळण्यासाठी जे तेल वापरलं होतं तेच मी इथं घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये खडे मसाले घालूया. 2-4 हिरवी वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंगा, 4 मिरे, 1 चक्री फूल आणि 2-3 तमालपत्र घेतलेली आहेत. हलकेसे तेलावर गरम झाले की आता यामध्ये आपल्याला उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. अर्धा किलो कांदा मी फ्राय केला होता आणि अर्धा किलो इथं चिकनसाठी ठेवलेला होता. चिकन बिर्याणी बनवताना लक्षात ठेवा, 1 किलो जर आपण चिकन घेतलं तर 1 किलो आपल्याला बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि त्यासोबतच 1 किलो कांदा देखील वापरायचा आहे. म्हणजे कांदा, चिकन आणि तांदूळ या तीनही गोष्टी आपल्याला समप्रमाणात घ्यायचा आहे. त्याच्यातला अर्धा किलो कांदा मी फ्राय करून घेतला आहे आणि अर्धा किलो इथं चिकन शिजवताना वापरतीये. कांदा चांगला आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे.
तर इथं बघू शकता कांदा चांगला हलक्याशा सोनेरी रंगावर फ्राय होत आलाय. आता यामध्ये घालूया 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट आणि कांदा चांगला परतून झालाय. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. 3 मध्यम आकाराचे टोमॅटो छान बारीक असे कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा 2-3 मिनिटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो चांगला सॉफ्ट असा झाला पाहिजे. बिर्याणी हा खूप नखरेल पदार्थ आहे, त्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ देणं खूप गरजेचं आहे, तरच आपली बिर्याणी छान टेस्टी अशी तयार होते. टोमॅटो चांगला परतला आहे. आता यामध्ये घालूया पावडर मसाले. तर इथं मी घालते पुन्हा 1 चमचाभर लाल तिखट आणि 1 चमचाभर बिर्याणी मसाला. बाकी सगळे पावडर मसाले आपण ऑलरेडी चिकन मॅरिनेट करताना वापरलेले आहेत. मसाले घातल्यानंतर पुन्हा 2-3 मिनिटं चांगलं परतून घेतले. यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप देखील घातलेलं आहे, यामुळे बिर्याणीला फ्लेवर छान येतो. मस्त असं चिकन मॅरिनेट झालंय. आता हे सगळं मॅरिनेट केलेलं चिकन कुकरमध्ये घालून घेऊया. 2-3 मिनिटं हे चिकन तेलावरती चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये आपण मॅरिनेट करताना ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे पुन्हा मीठ घालायची गरज नाही. चिकन चांगलं परतून झालंय. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालूया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना देखील घालायचा आहे. आता यामध्ये बिलकुल पाणी न घालता असंच हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दही घातलंय त्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे. आता झाकण लावून मध्यम आचेवर कुकरला याच्या फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं आपला भात बनवून तयार झालाय आणि कुकरच्याही 2 शिट्ट्या होऊन कुकर संपूर्ण थंड झालाय. लगेचच आपण बिर्याणीचे लेअर करायला घेणार आहोत. तर इथं बघू शकता अगदी मस्त असं आपलं चिकन शिजलंय. छान संपूर्ण घरभर याचा सुगंध येतोय. मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि लक्षात ठेवा, हे शिजताना आपण बिलकुल पाणी वापरलेलं नाहीये. आता बिर्याणीचे लेअर करताना लक्षात ठेवा, इथं मी मोठं पातेलं घेतलंय आणि पातेल्यामध्ये सुरुवातीला थोडीशी ग्रेव्ही आणि जे काही तेल सुटलेलं आहे ते साईडला संपूर्ण पातेल्याला तेल लावून घेत आहे अशा पद्धतीनं. सुरुवातीला लेअर लावताना बघू शकता इथं मी खाली थोडीशी ग्रेव्ही आणि थोडेसे पीस लावलेले आहेत. खाली थोडी जास्त ग्रेव्ही वापरायची, म्हणजे काय होतं की जेव्हा आपण दम द्यायला बिर्याणी ठेवतो तेव्हा बिर्याणी खालून बिलकुल लागत नाही. आता यावरती देऊया मस्त मोकळा सळसळीत आणि पांढरा शुभ्र असा आपला भाताचा लेअर. मस्त अगदी परफेक्ट असा आपला भात बनवून तयार झालाय. बिर्याणीची महत्त्वाची खासियत म्हणजे भात अगदी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. भात जर ओव्हर कुक झाला तर आपली बिर्याणी पूर्णपणे फसते, भाताचे तुकडे पडतात. तर एक लेअर इथं मी भाताची दिलेली आहे. आता पुन्हा यावरती आपल्याला चिकनची एक लेअर द्यायची आहे.
अशा पद्धतीनं संपूर्ण चिकन आणि भाताचे आपल्याला एकावर एक असे लेअर द्यायचे आहेत. आता चिकनचा लेअर देऊन झालाय, आता यावरती आपल्याला पुन्हा भात टाकायचा आहे आणि याच पद्धतीनं मी उरलेलं चिकन आणि भात देखील अशाच पद्धतीनं लेअर करून घेणार आहे. प्रत्येक भाताचा लेअर दिल्यानंतर यावरती आपल्याला घालायचा आहे फ्राय केलेला कांदा. मस्त कुरकुरीत झाला आहे. या कांद्यामुळे आपल्या बिर्याणीला खूप रिच अशी टेस्ट येते. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घातला तरी चालेल. इथं मी थोडेसे फूड कलर घेतलेले आहेत, पिवळा आणि लाल रंग आहे, ते थोडेसे फूड कलर आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत. ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालतील, माझ्याकडे आहे अवेलेबल म्हणून घालतीये. आणि याच पद्धतीनं मी उरलेल्या सगळ्या लेअर देखील लावून घेणार आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मस्त अशा चिकन आणि भाताच्या लेअर देऊन झालेल्या आहेत. भाताची लेअर देत असताना यावर आपल्याला थोडी थोडी ग्रेव्ही देखील घालायची, म्हणजे काय होतं की आपली बिर्याणी खूप कोरडी नाही वाटत, छान मसालेदार अशी तयार होते. आता ही मी शेवटची लेअर देत आहे. आता यावरती पुन्हा थोडासा भात घालतीये, अगदी थोडासा राहिलाय. आता यावरती वरून घालतीये फूड कलर, त्याचबरोबर तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना. तर इथं मी मस्त असे चिकन आणि भाताचे 4 लेअर दिलेले आहेत. आता वरून यावरती आपल्याला साजूक तूप सोडायचं आहे. तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर थोडंसं बटर गरम करून वापरलं तरीसुद्धा चालेल. तूप किंवा बटरमुळे आपल्या बिर्याणीला मस्त फ्लेवर येतो, अगदी रिच अशी टेस्ट येते. अशा पद्धतीनं मी संपूर्ण भातावर बघू शकता तूप सोडून घेतलेलं आहे. आणि आता झाकण ठेवून ही बिर्याणी आपण दम देण्यासाठी गॅसवर ठेवणार आहोत. गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलाय, त्यावरती हे पातेलं अशा पद्धतीनं ठेवायचं आहे. या पातेल्यावर आपल्याला थोडीशी जड वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून याची वाफ बाहेर जाऊ नये. सुरुवातीला 2-3 मिनिटं गॅसची फ्लेम हाय ठेवायची. तवा चांगला गरम झाला की मध्यम आचेवर ही बिर्याणी आपल्याला 20 मिनिटं वाफवून किंवा दम देऊन घ्यायचा आहे. 20 मिनिटानंतर बिर्याणी बघूया. गॅस बंद केलाय आणि इथं मस्त असा आपल्या बिर्याणीला दम बसलेला आहे. मस्त संपूर्ण घरभर सुगंध येतोय. छान अशी आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. लगेचच सर्व करूया. तर इथं बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली चिकन बिर्याणी बनवून तयार आहे. मोकळा सळसळीत असा आपला भात तयार झाला आहे. याला मसालाही अगदी परफेक्ट झाला आहे. त्याचबरोबर ती बिलकुल कोरडी झालेली नाही आहे, छान ज्यूसी अशी झालेली आहे. तर या पद्धतीनं ही चिकन दम बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. मी अगदी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीनं तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे. बाजारात जी बिर्याणी मिळते त्यापेक्षा खरंच ही 1000 पटीनं छान लागते. सोबतच मी बनवलेली आहे काकडी कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.